सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक परिमंडळ सातचं परिपत्रक आउट झालेलं होतं सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल. त्यांनी जी इन्फॉर्मेशन सांगितलेली होती त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण तुमच्यापर्यंत काल पोहोच केलेलं होतं. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून असेल, लाईव्हच्या माध्यमातून असेल, सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर कट पोहोच केलेल्या आहेत. आता हे परिपत्रक आल्यानंतर खूप मुलांच्या मनामध्ये शंका आहेत, सर चार पेपर आहेत, तीन दिवस दिलेले आहेत, दहा तारीख, अकरा तारीख, बारा तारीख, अशा सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याचं हॉल तिकीट कधी येणार, मग या तारखा तरी फिक्स आहेत का, अकरा आणि बारा तरी फिक्स आहे का, किंवा दहा तरी फिक्स आहे का, किंवा हे परिपत्रक कशा पद्धतीने आहे सर आणि पुढे काय होऊ शकतं. आणि काल संध्याकाळपर्यंत सगळे अपडेट करण्याचा प्रयत्न केला, पण अजून सुद्धा काल संध्याकाळपर्यंत आपल्याला भेटलेली नव्हती. आज सकाळपर्यंत परत प्रयत्न केला तर त्यातून एक प्राथमिक गोष्टी ज्या समोर आल्यात त्या तुमच्यापर्यंत मी आता शेअर करणार, लक्षात ठेवायचं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी लवकर लवकर कळून जाईल. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन, परिपत्रक, पीडीएफ, नोट्स असतील, काय असेल तर सगळं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सो लगेच लगेच या व्हिडिओच्या खाली लिंक आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. सो कालच्या परिपत्रकामध्ये एक महत्त्वाचं चार पाच गोष्टी आहेत त्या परत एकदा तुम्हाला सांगतोय थोडक्यात, आणि मग पुढच्या गोष्टी, मग परिपत्रक कधी येणार, मग या तारखा तरी फिक्स आहेत का, मग अदर परिमंडळाचा काय विषय झाला आहे, किंवा सगळ्याच गोष्टी तुमच्यासमोर आता मी शेअर करतोय. पहिला कालचं जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये पहिला हे परिपत्रक कोणाचं आहे हे बघूयात आणि प्रति म्हणजे कोणाच्यासाठी दिलेलं आहे किंवा कोणाला दिलेलं आहे हे पण तुम्हाला मी सांगतोय. तर बघा, महाराष्ट्र शासन पोलीस विभाग, पोलीस उपायुक्त, परिमंडळ सात यांचे कार्यालय मुंबई, हा ऑफिशियल जे काही परिपत्रक आहे जिथून आउट झालं हे त्यांचं परिपत्रक आहे. म्हणजे सीपी मुंबई परिमंडळ सातचं हे परिपत्रक आहे, लक्षात ठेवा. पोलीस आयुक्तालयाचं हे जे आहे ते परिपत्रक नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय, हे परिमंडळ सातचं परिपत्रक आहे, पोलीस आयुक्तालयाचं परिपत्रक नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. आता दुसरी गोष्ट, दिनांक पण दिलेले आहे एकतीस बारा दोन हजार चोवीस. आता हे कोणासाठी दिले हे पण तुम्हाला मी सांगतोय. हा जो विषय आहे, मी काही सिनियर व्यक्ती असतील, मॅडम असतील, मी सुद्धा याच्यावरती खूप सारा विचार केला रात्रभर, आज सकाळी पूर्णपणे. आणि परत हे कोणासाठी प्रति कोणासाठी दिले, हे कोणत्या ऑफिससाठी दिलेलं आहे हे सांगतो तुम्हाला. तर बघा, प्रति पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई, प्रति यांच्यासाठी हे परिपत्रक आहे, लक्षात ठेवायचं. त्यांनी विषय पण सांगितलाय, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत.
हे परिपत्रक होतं. तदनंतर यासाठी डिसेंबर महिन्यातले सहा संदर्भ त्यांनी या परिपत्रकामध्ये दिलेले आहेत. डिसेंबर महिन्यातले सहा संदर्भ जे महत्वाचे होते ते तुमच्यापर्यंत आपण आजपर्यंत शेअर केलेले आहेत की त्या परिपत्रकाचं मिनिंग काय होतं, डे बाय डे कशा पद्धतीने चेंजेस झाली, त्याची कारणं काय, पुढं का गेलं, ह्याचं संपूर्ण विश्लेषण आपण तुमच्यापर्यंत दिवसे गणित महिनाभर गेले तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. मग त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची की हे परिपत्रक कोणाकडून कोणाला गेलं हे खूप महत्वाचं होतं. तर परिपत्रक परिपत्रक जे आहे ते परिपत्रक परिमंडळ सातचं आहे आणि ते प्रति गेले डायरेक्टली पोलीस जे आयुक्त आहे बृहन्मुंबई यांचे कार्यालय मुंबई यांच्यासाठी हे गेलेलं आहे. याच्यामध्ये काय त्यांनी सांगितले बघूयात की उपरोक्त विषय व संदर्भ अनुसरून मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा करता दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस तसेच बारा एक दोन हजार पंचवीस या कालावधीत शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ क्रमांक सहा अन्वये कळविण्यात आलेले होते. आता हा संदर्भ क्रमांक सहा हा तीस बारा दोन हजार चोवीसचा होता आणि एकतीस बारा म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी त्यांनी पुढची एक स्टेप घेतली आणि त्याच्यामध्ये पहिला पॅराग्राफ आहे त्याचा त्यांनी संदर्भ दिलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. तरी परिमंडळ सात अंतर्गत खूप महत्वाचा आहे, परत परत सांगतोय, तरी परिमंडळ सात अंतर्गत, फक्त परिमंडळ सात अंतर्गत हा विषय आहे. पोलीस ठाण्याकडील प्राप्त अहवालानुसार पहिल्या लाईनमध्ये सगळ्यात गोष्टी आहेत की तरी परिमंडळ सात अंतर्गत याच्यामध्ये सगळे परिमंडळ नाही, एक ते बारा परिमंडळ नाही आहेत, याच्यामध्ये परिमंडळ सातचा उल्लेख आहे. पोलीस ठाण्याकडील प्राप्त अहवालानुसार दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस तसेच बारा एक दोन हजार पंचवीस या कालावधीत पोलीस भरती लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय नमूद तारखेस उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात भरून पाठवण्यात येत आहे. जे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा मुख्यालयांनी किंवा आयुक्तालयाने जे काही त्यांना सूचना दिलेल्या होत्या की परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब भरून तुम्हाला पाठवायचा आहे, खूप महत्त्वाचा होता. त्याच्यामध्ये सगळा डाटा भरून तो परत मुख्यालयाला किंवा भरती कक्ष नऊला हार्ड कॉपीसह मेलवरती मेल करायला सांगितलेला होता. हे पाठीमागचा सगळा विषय होता, ते वारंवार तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. आणि ह्याच्यामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे की जो सगळा डाटा जो आहे दहा तारखेला परिमंडळ सात मधील शाळा असतील, कॉलेज असतील हे उपलब्ध आहेत कोणत्या दिवशी, दहा तारीख, अकरा तारीख, बारा तारीख. आता हा जो परिपत्रक आहे ते फक्त परिमंडळ सातच्या अंतर्गत आहे आणि ह्या परिमंडळ सातच्या अंतर्गत येणाऱ्या शाळा कॉलेज ज्यांनी परमिशन दिले त्यांची दहा, अकरा आणि बारा तारखेला त्यांना परमिशन मिळालेले आहे. तर परिमंडळ सातचं मिळालेलं आहे, बरोबर. परिमंडळ एक पासून ते उर्वरित परिमंडळ अकरा जे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अकरा बारा तारीख तर फिक्सच आहे, कारण शनिवार रविवार आहे, त्यामुळे शनिवार रविवार मिळणारच आहे. फक्त दहा तारखेचं परत एकदा गोंधळ होऊ शकतो असं याच्यामध्ये दिसतंय, कारण की काही परिमंडळामध्ये सुट्टी असते शाळांना, काही परिमंडळ परिमंडळ जे आहे त्याच्यामध्ये सुट्टी असेलच असं सांगता येत नाहीये. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की दहा तारीख, अकरा तारीख, बारा तारीख ही परिमंडळ सातच्या अंतर्गत असणाऱ्या शाळा कॉलेजसाठी या लक्षात ठेवायचं. त्यामुळं परिमंडळ सातनं परमिशन दिलेले आहे. बाकीच्या परिमंडळांनी तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी किंवा शंभर टक्के जर परिमंडळांनी दहा तारीख अकरा तारीख बारा तारखेला परमिशन दिले असेल तर अकरा तारीख आणि बारा तारीखला तर काही विषयच नाही, पण दहा तारखेचा विषय थोडासा जसं पाच तारखेचा विषय झाला पाच जानेवारीचा, तर पाच जानेवारीला होणार नाही म्हटल्यानंतर झालीच नाहीये. आज तारीख तुम्ही बघू शकताय. आणि त्याच पद्धतीनं खूप महत्वाचं की हे जे दहा तारखेचा विषय आहे तो दहा तारखेचा विषय थोडासा पुढे पाठीमागं होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं पूर्ण परिमंडळ विश्लेषण किंवा हे जे परिपत्रक होतं ते विश्लेषण केलेलं आहे. तर विजयकांत सागर सर जे आहेत पोलीस उपायुक्त परिमंडळ सात मुलुंड मुंबईचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा जो काही परिपत्रक आहे ते आउट झालेला आहे. म्हणजे शेवटपर्यंत परिमंडळ सात इथपर्यंतचा विषय आलेला लक्षात ठेवा. त्यामुळं एक गोष्ट क्लिअर करतोय की हे जे परिपत्रक आहे ते परिमंडळ सातचं आहे, अजून सुद्धा परिमंडळ एक ते अकरा आहेत लक्षात ठेवा. यापैकी आता किती परिमंडळांनी दहा तारखेला परमिशन दिले हा पण एक विषय खूप महत्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? सो जर मॅक्झिमम परिमंडळांनी जर परमिशन दिलेले असेल दहा तारखेला तर लक्षात ठेवायचं दहा तारीख ही फिक्स होणार, अकरा आणि बारा तारखेचा विषय नाही, कारण शनिवार रविवार सुट्टीचे दिवस असतात लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की हे परिमंडळ आता ह्या दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी कळून जातील, आज संध्याकाळी उद्या संध्याकाळपर्यंत ह्या गोष्टी कळून जातील की बाकीच्या परिमंडळांनी दहा तारखेला परमिशन दिले की नाही दिले हा एक विषय, आणि अकरा आणि बारा तारखेला विषय नाही, जसं मगापासून सांगतोय की परमिशन भेटलेली आहे. आता तुम्हाला परत एकदा हे विश्लेषण दिलं मी कारण कारण की याच्यावरती मी विचार केला की स्टार्टिंग पासून एंड पर्यंत खूप महत्वाचं म्हणजे हे कोणाचं परिपत्रक आहे आणि कोणासाठी गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलंय याचं संपूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. त्याचबरोबर आता अकरा बारा तारीख किंवा दहा तारीख जरी फिक्स झाली तर हॉल तिकीट कधी येणार हा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. सर हॉल तिकीट कधी येणार? मग लक्षात घ्या दहा अकरा तारीख बारा तारीख फिक्स झाली कंटिन्यू तीन दिवस, याचा डिसएडव्हान्टेज सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे कंटिन्यू की बाबा दहा अकरा बारा तारीख जरी फिक्स झाली तर मुलांना याचं तोटं काय होणार आहे, यांना मुलांना तोटे काय होणार हे आपण पुढे सांगणार आहोत. पण दहा अकरा बारा तारीख फिक्स झाली तर हॉल तिकीट हे तुमचे दिनांक चार पाच सहा अशा पद्धतीनं यायला सुरुवात होतील हॉल तिकीट. दिनांक तीन तारखेला संध्याकाळी पण येऊ शकतो, चार पाच तारखेला सुद्धा येणार, कारण की सहा दिवस सात दिवस अगोदर हॉल तिकीट येत असतं लक्षात ठेवायचं. तीन चार पाच अशा पद्धतीनं हे हॉल तिकीट तीन आणि चारच्या दरम्यानच या पुढे जर फिक्स झाली दहा तारीख तर तीन तारखेला पडायला सुरुवात होणार. आणि अकरा बारा तारखेचा जो विषय आहे त्या अकरा बारा तारखेला शनिवार रविवार आहे आणि क्लायमेट प्रॉपर आहे आताच्या घडीला, कारण की एक्झाम नाही काय नाही, त्यामुळे यांना घ्यायला काही प्रॉब्लेम नाही याची नोंद घ्यायची आहे. सो हॉल तिकीट कधी येणार हे पण तुम्हाला मी सांगितलं, तर तीन चार पाच अशा पद्धतीनं हॉल तिकीट यायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. जर दहा तारीख त्यांनी फिक्स पकडली तर अकरा बारा तारखेचा विषय काही नाही आहे. सो अशा पद्धतीनं हॉल तिकीटचं पण मी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं काय होणार. आता अजून एक गोष्ट खूप महत्वाची, डिसएडव्हान्टेज तर आपण शेवटी बघणारच आहोत, तोटे काय होणार हे पण आपण बघणार आहोत. पण आता सिक्वेन्स काय राहणार सर, की कोणता पेपर कोणत्या दिवशी येणार आहे, लक्षात ठेवा. कोण म्हणते चालक पहिला होणार, कोण म्हणते कारागृह पहिला होणार, कोण म्हणते कॉन्स्टेबल पहिला होणार, कोण म्हणते बॅट्समन पहिला होणार. या सगळ्या गोष्टी आज संध्याकाळपर्यंत पूर्ण इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न आपण करणार आहोत, लक्षात ठेवा. तरी सुद्धा या परिमंडळामधून जे काही गोष्टी समोर आलेल्या आहेत परिपत्रकामधून, त्याच्यामध्ये तीन दिवस दिलेत आणि चार दिवस चार पेपर आहेत, लक्षात ठेवा. तीन दिवस चार घटक आहेत, त्यामुळं मुलांना खूप मोठं नुकसान होणार हे मात्र नक्कीच. त्याच पद्धतीनं एका दिवसात दोन पेपर घेणं थोडंसं अवघड आहे, कारण की जर दोन घटकासाठी विद्यार्थी क्वालिफाय झाले त्या शेवटच्या दिवसामध्ये, फॉर एक्झाम्पल बॅट्समन आणि कारागृह घेतलं तर ह्या दोन्हीला क्वालिफाय जाणारे सुद्धा विद्यार्थी आहेत. एक पाच टक्के, सात टक्के, दहा टक्के मुलं पकडूयात की दोन्ही घटकासाठी सुद्धा क्वालिफाय झालेले असतील. तर लक्षात ठेवा, ही मुलं पोहोचणार कशी, इकडून दुसऱ्या सेंटरना पोहोचणार कशी, हा एक विषय आहे. काही मुलांना माहीत असतं, काही मुलं नवकी असतात, माहीत नसतं आणि नाही पोहोचली तर मग यांना डिस्क्वालिफाय केलं जाणार. मग अशा पद्धतीनं या मुलांना जे काही तोटे आहेत किंवा ज्या गोष्टी मग आपण सांगतोय की डिसएडव्हान्टेज काय आहेत, तर अशा पद्धतीनं हा डिसएडव्हान्टेज लक्षात ठेवायचं की मुलांना प्रॉपर वेळेत पोहोचता येणार नाही. एका दिवशी दोन पेपर घेतले तर, एका दिवशी एक पेपर घेतला समजा, तर मग लक्षात ठेवा दहा तारखेला जर एखादा विद्यार्थी आला पेपर द्यायला, अकरा बारा तारखेला शनिवार रविवार, सोमवारपासून परत शाळा चालू, एक घटक राहतोय, त्याने परत घरी जायचं आणि परत आठवड्याने यायचं, अशा पद्धतीनं तोटा यांचा होणार लक्षात ठेवा. म्हणजे एक पेपर द्यायचा, परत घरी जायचं आणि परत आठवड्यानं पुढच्या शनिवार रविवारी यायचं, अशा पद्धतीनं या सगळ्या प्रोसेस होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. सो आता एक दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी कळून जातील की सीपी मुंबईचं नियोजन कशा पद्धतीनं आहे, की एका दिवशी दोन पेपर घेऊन दोन दिवशी दोन पेपर घेणार, असं काही चिन्ह असतील तर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करीन. पण तुर्तास आता जी इन्फॉर्मेशन घेतली ती परिमंडळ सातचे जे काही डिटेल्स आहेत परिपत्रकामध्ये त्याच्यातून सगळं विश्लेषण केलं. तदनंतर कशा पद्धतीनं पेपर होणार, एका दिवशी होणार की स्टेप बाय स्टेप होतील हे पण सांगितलं. त्याच पद्धतीनं हॉल तिकीट कधी येणार हे पण सांगितलं. आणि त्याच पद्धतीनं जे काही तोटे आहेत मुलांना, आता माझे जवळजवळ पाच ते सहा विद्यार्थी आहेत जे तीन तीन घटक दोन दोन घटकाला क्वालिफाय आहेत, ह्या मुद्दा मुलांना जायला यायला त्रास होणार. आणि एक जर आठवड्याने पेपर पुढे गेला शेवटचा, तर मग ह्या मुलांनी परत जायचं, परत सातशे आठशे तिकीट काय असेल दीड हजार दोन हजार यायचा जायचा खर्च, परत जायचं परत यायचं, राहायचं म्हणलं तर आठवड्याचे किती चार्जेस तुम्हाला माहिती आहे. सो अशा पद्धतीनं मुलांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार हे मात्र नक्कीच. सो हे जे परिपत्रक होतं या परिपत्रकाचं विश्लेषण दिलं, त्याच पद्धतीनं हे परिपत्रक कोणाचं आहे, कोणासाठी गेलं हे पण सांगितलं. त्याच पद्धतीनं किती तारखेला पेपर आहेत, दहा तारखेला विषय काय ते पण सांगितलं, पॉसिबिलिटी काय ते पण सांगितलं, त्यानंतर हॉल तिकीट कधी येणार हे पण सांगितलं आणि डिसएडव्हान्टेज पण तुम्हाला मी सांगितलेले आहेत की मुलांना ह्या या तोट्यांना सामोरं जावं लागणार आहे. आता हे झालं जे काही कालचं परिपत्रक आले त्या परिपत्रकाचं पूर्ण विश्लेषण. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत.
एकदम क्लायमॅट जबरदस्त आहे. त्या तारखेला कोणत्याही प्रकारचे पेपर सुद्धा नाही आहेत. सो आता इकडं तिकडं किंवा मागे पुढे किंवा ह्याला अपडेट विचार, त्याला अपडेट विचार असं करून वेळ घालवू नका. वारंवार सांगतोय, ही स्पर्धा आहे, मोठा डोंगर पार करून तुम्ही आलाय आणि शेवटच्या दोन पायऱ्यावरती शेवटच्या दोन पायऱ्यावरती सुद्धा खूप मोठी कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. कारण की दोन पायऱ्यावरती ज्यावेळी स्टार्ट म्हणेन आपण एखादा कोच, त्यावेळी नऊ मुलं खालीच राहणार आहे, एकच मुलगा वर जाणार आहे. पहिल्या पायरीवरती नऊच मुलं थांबलेली असणार आहे आणि पहिल्या नंबरवरती पहिल्या म्हणजे जे वरती चढतोय ते दुसरी पायरी, त्या दुसऱ्या पायरीवरती एकच मुलगा एकच मुलगी जाणार आहे आणि नऊ मुलं बाहेर पडणार आहेत, लक्षात घ्यायचं. त्यामुळे तुमच्यावरती आहे, इकडे तिकडे बघू नका. स्वतःला जे काही सिद्ध करायचं आहे ते ह्या शेवटच्या नऊ दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये हे सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. सो कोणीही आळसपणा करू नका, लवकरात लवकर पाठीमागच्या सगळ्या गोष्टी विसरून जावा, इकडे तिकडे बघू नका, निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात राहू नका, निगेटिव्ह विचार करू नका. स्वतःला अस्तित्व सिद्ध करून दाखवण्याची वेळ आले. सो आळसपणा करू नका, लवकरात लवकर पेपर होऊन जाणार आहेत. काही लोक म्हणतील फेब्रुवारीला होणार, मार्चला होणार, एप्रिलला होणार, ते त्यांच्यासोबत मी सांगितले आधीच, हे सगळे साप आहेत आणि हे साप तुम्हाला चावलेलं लक्षात ठेवायचं. जे आपल्याला बघतात त्यांना तर चावणारच नाहीत आणि वारंवार त्यांच्यासोबत मी पाठीमागं एक एक गुरु, एक प्रशिक्षक म्हणून या नात्याने उभा राहिलेलो लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणी आळसपणा करू नका. काल लाईव्हला सुद्धा बोललेलो होतो, काल लाईव्हला जवळजवळ दोनशे मुलांनी सांगितले की ह्यावेळी सर शंभर टक्के वर्दी काढून दाखवणार, काही पण करून दोनशे तीनशे मुलांनी शपथच घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या मुलांची मी वाट बघतोय की सर तुम्हाला मी लाईव्हला सांगितलेलं होतं की मी वर्दी काढणार आणि त्यावेळी तुम्ही माझं नाव सुद्धा घेतला होता आणि जे जे आता व्हिडिओ सुद्धा बघतायत लक्षात ठेवा, त्यांना विनंती करतोय इकडे तिकडे बघू नका. एक एक मार्कांचा हिशोब इथं होणार आहे. समान मार्क पडले, समान कास्ट आहे तर अवघड होणार, लक्षात ठेवायचे. जी मुलं मोठी असणार आहेत त्यांना चान्स दिला जातोय, हा नियम आहे, लक्षात ठेवा. आणि बाकीचे जे लहान वयाचे ते बाहेर काढले जातात, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे लहान मोठे जे कोणी असतील त्यांनी डोक्यात घ्या, मार्क जास्त पद्धतीने पाडा. त्याच पद्धतीनं स्पर्धा पण सांगितलेलं आहे, किती स्पर्धा आहे, किती स्पर्धा आहे, किती स्पेस भेटलेला आहे आणि मुलांची तयारी कशा पद्धतीने हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी ज्या होत्या या सीपी मुंबईच्या पोलीस भरतीसाठी होत्या, त्या तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, शेवटच्या टप्प्यात आहोत एवढं लक्षात ठेवायचं. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, तुम्हाला आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय, लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही. दोन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सगळेजण जाऊन तिथं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.